माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील, माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय पाणीदार आमदार उत्तमराव जानकर साहेब यांचा मारकडवाडी येथील तुकाराम नगर नावडकर वस्ती या ठिकाणी भव्य दिव्य असा नागरी सत्कार समारंभाचे आयोजन तुकाराम नगर नावडकर वस्ती मारकडवाडी येथील ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आले होते. तुकाराम नगर नावडकर वस्ती या ठिकाणी संत तुकाराम बीज उत्सवाचा कार्यक्रम 74 वर्षापासून सुरू आहे. 20 वर्षापासून अधिक अखंड हरिनाम सप्ताह सुरू आहे. 8 वर्षापासून या ठिकाणी ज्योत आणली जाते अशी परंपरा या ठिकाणी आहे. त्याचाच एक भाग म्हणून यावर्षी बीज महोत्सवानिमित्त खासदार धैर्यशील मोहिते पाटील व आमदार उत्तमराव जानकर यांचा नागरिक सत्काराचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी खासदार धैर्यशील मोहिते पाटील, आमदार उत्तमराव जानकर, माळशिरस पंचायत समितीचे माजी उपसभापती अर्जुनसिंह मोहिते पाटील, लोकराज फाउंडेशनचे अध्यक्ष उद्योजक पांडुरंग तात्या वाघमोडे, सरपंच पुत्र रणजित मारकड, भानुदास आप्पा सालगुडे, माजी पंचायत समिती सदस्य मधुकर भाऊ पाटील, माजी पंचायत समिती सदस्य अजय सकट, उमरे दहिगाव माजी सरपंच विष्णुपंत नारनवर, OBC sale तालुकाध्यक्ष सोमनाथ पिसे, रामचंद्र खुळे, दादा पाटील, गोपाळ डुबल, बिनू पाटील, पुरंदावडे उपसरपंच देविदास ढोपे, आबा तुपे, किरण मारकड, जगन्नाथ जाधव, कांतीलाल कदम यांच्यासह माळशिरस तालुक्यातील आजी माजी सरपंच, आजी माजी चेअरमन, व्हाईस चेअरमन, आजी माजी संचालक यांच्यासह राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा व इतर क्षेत्रातील प्रतिष्ठित मान्यवर यांच्यासह मारकडवाडी पंचक्रोशीतील आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.